बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं. कोणत्या सद्गुरूने? चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून. सद्गुरूचं नाव काय? खाली बुवा माझी टीप पण अशी आहे की नारद मुनी सोडून उत्तर बुवा अपेक्षित आहे. आज मला वाटतं तुमचे गुरुवर्य, तुमचे वडील स्वतः जातीनिशी या कार्यक्रमाला हजर आहेत. बुवा परवा तुम्हाला विषय दिला, शब्दांना सुरांची धार पाहिजे. मग विषय माझा फोडण्यासाठी झिमण बुवा तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. अहो शास्त्रात केलेला तो तलवारी सारखा वार पाहिजे. आणि तुमच्या सारख्या शाण्या बुवाला अहो बुवा मोजक्या शब्दांचा मार पाहिजे बुवा. म्हणून म्हणतोय बुवा बघा, हा, आणि यांचा डायलॉग आहे तो, शाण्याला म्हणतात शब्दाचा मान. पण बुवा हा शाणा लय येडा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो बुवा, म्हणून तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, परवा दुसऱ्या बारीत बुवा कुत्रा बित्रा आहे ना, तुम्हाला आज गाढव कसा लावून जातो बघा बुवा. आणि म्हणून बघा बक्षीस आलेलं आहे कोकण कला. अरे आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन येईल राहून. बघा दोन हजार वीस दोन हजार वीस हा काहींसाठी एवढा धोकादायक ठरला मित्रांनो. कोरोना सारखं महामारी संकट आलं होतं, पण बिचार ज्यांचं मूर्त निघालं होतं ते बिचार व्हायनावच राहिलं हो. तारीख काढली की कोरोना आला. माझे आधारस्तंभ सन्माननीय दिलीपजी नामे माऊली देखील याच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो. बघा ना, कोरोना असा काय होता, लग्नाची तारीख काढली की कोरोना आला, अडवाळलेलं होतं. आणि म्हणून याच विषयावर त्या गायकानं गाणं लिहिलं होतं. ओ श्रीमान, तुम्हाला परवा पण दिला आणि आज पण देतोय. आहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. वा, आज तुमची ताकद लावा, तुमची अक्कल लढवा. माझ्या विषयाचं उत्तर बुवा शास्त्रात दडलेलं आहे, शास्त्रात अडकलेलं आहे म्हणून म्हणायचंय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, वा हा ते कुत्रा बित्रा आणलास ना बुवा, घोडा लावून जाईल तुला दुसऱ्या बारीत. अरे जर का आलास माझ्यावर भडकून, मग तुला लागणार आज मी सडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, तुला लागणार आज मी सडकून. ये प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, ये प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्यावर भडकून.
ऐका हरदासाच्या नरा, याचा विचार करावा जरा, विचार करावा जरा, याचा विचार करावा जरा. चरण गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडविल तुमची तारा. गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडविल तुमची तारा. आणि घेऊन रणा उत्तर देना, घेऊन रणा उत्तर देना, आज जाऊ नको तू धडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. आलास माझ्या भडकून, तुला लागीन आज मी सडकून. आज प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. अरे जर का आलास माझ्या भडकून, तुला लागीन चांगलाच सडकून.